जालना जिल्हा प्रशासनानं वाघरूळ मंडळ अतिवृष्टीत समावेश करण्यात यावा, वंचित बहुजन आघाडीची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. वाघरूळ मंडळातील पर्जन्यमापक संयंत्र दुरुस्त करा, नसता यंत्र पाडण्यात येईल. अतिवृष्टीत नोंद करा, अन्यथा लेकराबाळासह जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन करणार, वंचितचा प्रशासनाला इशारा. आज दिनांक एकोणीस रोजी शुक्रवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना तालुक्यातील वाघरूळ मंडळचा समावेश अतिवृष्टी बाधित क्षेत्रात घेण्यात यावा, या प्रमुख मागणीसाठी वंचित बहुजन आघाडी आक्रमक झालेली पाहायला मिळाली आहे. आज जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांना आपल्या मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय की मागील तीन वर्षापासून वाघूळ मंडळातील पर्जन्यमापक संयंत्र नादुरुस्त असल्या कारणानं ढगफुटी सदृश पाऊस पडूनही वाघूळ मंडळातील वाघूळ, वरखेडा, माळशेंद्रा, इंदलकरवाडी, गोंदेगाव, बंजारउमरद, पोखरी, माळेगाव, पीरपिंपळगाव, कुंबेफळ, कडवंची व इतर गावातील शेतकऱ्यांना गेल्या तीन वर्षापासून फळपिकांचा पीक विमा तसेच इतर पिकांचा पीक विमा, अतिवृष्टी अनुदान मिळत नाही. त्यामुळे त्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. वाघूळ हे मंडल अतिवृष्टीमध्ये समाविष्ट करून घेऊन सदरील पर्जन्यमापकाची योग्य ती तपासणी करून मंडळातील शेतकऱ्यांना मागील तीन वर्षाचा पीक विमा देण्यात यावा, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. आठ दिवसात या मागण्यांचा विचार न केल्यास पर्जन्यमापक संयंत्र पाडण्यात येईल. वेळप्रसंगी लेकरा बाळांसह जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन करणार याची नोंद घ्यावी, असा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं देण्यात आला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख लालाभाई, युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाणे, शिवाजी जाधव, दत्तू कुरधणे, सिद्धार्थ कनकुटे, अरुण भाऊ गायकवाड, अंकुश गाडेकर, बालाजी वाहेकर, निलेश साळवे, योगेश जाधव, परमेश्वर जाधव, गौतम गंगातिवरे, साळुबा लोखंडे, प्रभू लोखंडे, नितेश शिंदे, विकास रावसाहेब साठे, विजय प्रभू लोखंड, ओम जाधव यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वाघळ मंडळाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आलो होतो. अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झालेली आहे, आमच्याकडे ढगफुटी झालेली आहे आणि वाघळ सर्कलमधले शंभर टक्के शेतकऱ्याचे माल त्या ठिकाणी नासधूस झालेले आहे आणि पंचवीस टक्के सुद्धा शेतकऱ्याच्या हातामध्ये त्या ठिकाणी माल येत नाही. आणि असं असताना सुद्धा मंडळाने त्या आमच्या माळेगाव वाघळ सर्कलमधले माळेगाव आहे तिथं एक खंबा उभा केला याचा अतिदृष्टीचा ते हवामान खात्याचा खंबा आहे, त्याच्यामध्ये माती जायला ते बंद पडलेला आहे आणि ते त्या खंब्याच्या त्याच्या आधारे यांनी जे त्या हवामान खात्याने जे या कृषी अधिकाऱ्याने जे हे त्यांचा आढावा घेतला एसी मध्ये बसून जालन्यामध्ये, त्यांनी खरोखर पाणी जर केली असती तर शंभर टक्के सगळ्यात जास्त नुकसान वाघरा सर्कलमध्ये झालेली आहे. ते असं कोणी दाखविलं नाही, त्यांनी काय केलं आमचं त्याच्यामधून वाघरा सर्कल हे त्याच्यामधून वाघरा मंडळ हे त्याच्यामधून वगळण्यात आलेलं आहे. अतिवृष्टी आम्ही मागच्या तीन वर्षापासून वारंवार आम्ही सगळ्यात पहिलं जर काही झालं तर वंचित बहुजन आघाडी अतिवृष्टी असो काही पण असो, नुकसान भरपाईसाठी आणि शेतकऱ्या सरसकट मागच्या वर्षी सुद्धा आम्ही दादा भुसेला निवेदन दिलं होतं. इथं आले होते अं, अं, कृषी मंत्री दादा भुसे, त्यांना कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन दिलं. त्याच्या पहिलं कलेक्टर निवेदन दिलं, नंतर तहसीलदाराला दिलं. आम्ही तहसीलदाराच्या गाडीवर येऊन सुद्धा आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं. आमच्या तिथलाही गुन्हा दाखल झालेला आहे. आमचं म्हणणं एकच आहे इथल्या जिल्हाधिकारी मॅडमला, आम्ही याच्या पहिलं त्याला पंधरा दिवशी पूर्वी एक निवेदन दिलं होतं की बाबा आम्हाला याचा समावेश करा. त्याच्यानंतर ढगफुटी झाली. आता ढगफुटी झाल्यानंतर सुद्धा आमचं गाव त्याच्यातून त्या यादीमधून वग- वगळण्यात आलं, म्हणजे वाघरा सर्कल यंत्रणा असल्या कारणाने. त्याच्यामुळं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही निषेध केला. त- कलेक्टर मॅडमला सांगितलं की बाबा आमचं हे निवेदन हे एक टपाल म्हणून घेऊन बाजूला टाकू नका, याची तुम्ही दखल घ्या. आम्ही तीन दिवसानंतर परत याचा पाठपुरावा करणार आहे आणि ते निवेदन बघणार आहेत. अन्यथा आम्ही शेतकऱ्याला वाघरा सर्कलमधल्या शेतकऱ्याच्या लेकरा बाळासह शेळ्या ढोरासह आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन आम्ही ठिय्या मारून बसणार आहे, जोपर्यंत वाघरा सर्कलमधलं गाव घे- घेत नाही आम्हाला. आणि आम्ही ते तिथे जे माळेगावला जो खांबा उभा केलेला आहे, तो हवामान खात्यात बंद पडलेला खांबा आम्ही त्याला मोडून तोडून फेकून देणार आहे. कारण त्या त्याच्या भरोश्यावर जर शेतकऱ्याचे या ठिकाणावर शंभर टक्के नुकसान होऊन जर घेत नसेल तर त्याचा आम्ही निषेध करतो. आणि आम्ही अधिकाऱ्याला सांगतो की तुम्ही सीधा बेसीत बसून बघू नका, ते खांबा चालू आहे का पहिला बघा. ते जे हवामान खा यंत्रणा आहे ते बंद पडलेलं आहे, ते यंत्रणा एक तर दुरुस्ती करा, नाही तर त्याला काढून टाका, नाही तर वंचित बहुजन आघाडी काढून टाकीन त्याला.
काय नाव आपलं?
विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.
अल्टिमेटम काय आहे तुमचा?
आमचा अल्टिमीटर आठ दिवसाचा अल्टिमीटर दिलेला आहे आम्ही त्यांना. आठ दिवसामध्ये जर आमचं वाघरे मंडळ जर त्यांनी अतिदृष्टीमध्ये घेतलं नाही आणि मागील तीन वर्षापासून त्यांना पीक विमा बी सुद्धा त्या आम्हाला मिळाला नाही, याची सुद्धा आमची मागणी आहे. अगर ते घेतलं नाही तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आठ दिवसानंतर तुम्हाला आम्ही नक्कीच या ठिकाणी चांगल्या त्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलन करू. तुमच्या लक्षात येईल मीडियाच्या बी सुद्धा की आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला हा प्रश्न विचारणार आहे की आम्ही कळून झाले नाही, आम्ही ते ठिय्या म्हणून बसणार आहे.